गेली चार एक महिने मी महाराष्ट्रापासून बाहेर होतो, म्हणजे भारताच्या बाहेर होतो, पण प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या बाहेर होतो. म्हणून मी थोडक्यात वाचलो असं सांगतो, कारण इथं जे काही गदारोळ गेली चार महिने जो काही चालू होता, एकमेकांवरती जी काही मुक्ताफळं आणि जे काही सगळ्यांची जी म्हणजे ज्याला आपण सरस्वती म्हणतो तिचं हे हे जे असं अगाध रूप पाहून खरोखर मी इथे लंडनमध्ये सुरक्षित आहे असं वाटलं. आणि दुसरीकडे हे जे सगळे दिवाळी आली, दसरा आला, अमुक आलं, तमुक आलं, गणपती आले वगैरे, देवीचं नवरात्र आलं, हे सगळ्या उत्सवाच्या ह्याच्यात मी जेव्हा तिथे अल जझीरा किंवा तुमचं बी बी सी काय कुठली जगातली सगळी चॅनेल जेव्हा ऑन करायचो तेव्हा ती गाझापट्टीतली, बैरूतमधली, पॅलेस्टिनियनची, लेबनानमधली ती सगळी प्रेतं अशी एका मागोमाग एक पडलेली आहेत. आणि ती निवेदिका रोज सांगते. कालची कालची जी टॅली होती एक्केचाळीस एक्केचाळीस हजार दोनशे लोक आत्तापर्यंत गेले, पहिल्या सात ऑक्टोबरपासून गेल्या आत्तापर्यंत. मग ते साधारण बेचाळीस हजार पर्यंत एकूण मुलं, बायका, प्रेतं गाडण्यात आली, म्हणजे त्यांना दफन करण्यात आली. ते सगळं बघून मला असं वाटलं की एका बाजूला आपल्याकडे हे सगळे सणासुदीचे याचे उत्सव चालू आहेत आणि मी त्या टी व्हीवरती हे सगळी पांढऱ्या याच्यामध्ये कफनात गुंडाळलेली प्रेतं बघून मला इतकं असं काहीतरी एक कवी म्हणून मला खूप अपराध्यासारखं वाटायचं. तुम्हाला सांगतो खरोखर की हे काय चाललंय या जगात. युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल सगळं होऊन एवढी सत्तर ऐंशी एक शतक पूर्ण होईल काही दिवसांनी, आणि त्या आशयात रोज इतकी माणसं मारली जाणार, म्हणजे चूक कुणाची आहे, बरोबर आहे ही गोष्ट निराळी, युक्रेन बरोबर आहे का हा बरोबर आहे किंवा तुमचं इस्रायल बरोबर आहे का पॅलेस्टिनियन बरोबर आहे, पण आश्राफ बालक आणि त्या बायका महिला अशा त्या याला बळी पडणं हे कुठेतरी वाईट आहे असं मला हे कवी म्हणून मी सहन नाही करू शकत. तर त्याचं मला त्याची एका मिनिटात मला कविता लिहून झाली. खरोखर तुम्हाला सांगतो, पुण्याच्याच एका देवळी अंकाला मी पाठवली, तर तिचं नाव आहे ज्ञानवंत म्हणून. ही कुठेही वाचलेली नाही, तर त्यानिमित्तानं ही माझी सामाजिक वळणाची पहिली कविता. आजचे क्लायमेट खूपच सुखद, आजचे क्लायमेट खूपच सुखद असले तरी समोरच्या करकरीत शुभ्र वस्त्रात गुंडाळून, समोरच्या करकरीत शुभ्र वस्त्रात गुंडाळून एकामागून एक ओळीत मांडून ठेवलेल्या प्रेतांबाबत निवेदन करताना निवेदिकेला चेहऱ्यावर मेकअप, ड्रेस कोड आणि लिपस्टिक लावूनच बोलावे लागते. मेकअप, ड्रेस कोड आणि लिपस्टिक लिपस्टिक लावूनच बोलावे लागते. कॅमेरासमोर देशाला ठरवून दिलेल्या रोजच्या वेळेत कॉन्क्रीटचे ढिगारे, कॉन्क्रीटचे असंख्य ढिगारे मुसमुसून मिठीत रडणाऱ्या बायका, डोके आपटून घेणाऱ्या नवनवीन बायका, नवनवीन प्रेते निवेदिकेला बोलावेच लागते. कॅमेरामनला कॅमेरामनला दाखवावेच लागते. मी ज्ञानवंत होण्याचा प्रयत्न करतो, मी ज्ञानवंत होण्याचा प्रयत्न करतो आणि मेल्या जित्याविषयी शोक ज्ञानवंत न जाणती, ज्ञानवंत न जाणती हे आठवत राहतो, हे आठवत राहतो.